नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
कवठेमहांकाळ शहरातील घरफोडी प्रकरणी विद्यानगरातील तरुणीला अटक. कवठेमहांकाळ शहरात म्हसोबा गेट पाठीमागे असणाऱ्या साई अनिरुद्ध अपार्टमेंटमध्ये अज्ञात चोरट्यांनी सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज लंपास केला होता. या घटनेची फिर्याद अनिकेत गुंडा करांडे, राहणार कवठेमहांकाळ यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिली होती. या चोरी प्रकरणी विद्यानगरातील अंकिता सुनील लोंढे व एकवीस, राहणार विद्यानगर कवठेमहांकाळ हिला अटक करण्यात आली असून तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अनिकेत करांडे हे आपल्या कुटुंबियांसमवेत म्हसोबा गेट पाठीमागे एका अपार्टमेंटमध्ये राहतात. ते कुटुंबियांसमवेत बाहेर गेले असताना अज्ञात चोरट्यांनी दिनांक अठ्ठावीस जानेवारी सायंकाळी सात नंतर ते दिनांक सात फेब्रुवारी सकाळी अकरा वाजेपर्यंत चोरट्यांनी चोरी केली असण्याची शक्यता व्यक्त केली होती. यावेळी घरातील लाकडी कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली होती. या घटनेचा तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत होते. या चोरी प्रकरणी विद्यानगरातील तरुणीला अटक करण्यात आली असून मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याची माहिती देखील पोलिसांनी दिली आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.